Hindi Marathi city news.
मारुती सुझुकी व्हिक्टोरिसचं दणक्यात लॉन्चिंग. बहुप्रतीक्षित मारुती सुझुकी व्हिक्टोरिस मिड साईज एस यू व्हीचे येथील हिमालय कार्स अरेना येथे शानदार अनावरण करण्यात आले. व्हिक्टोरिसच्या लॉन्चिंगमुळे यवतमाळकरांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत अनावरण. याप्रसंगी यवतमाळचे आमदार बाळासाहेब मांगुळकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष जलालुद्दीन गिलानी आणि देविदास गोपलानी यांच्या हस्ते या नव्या कोऱ्या व्हिक्टोरियस गाडीचे लॉन्चिंग करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने यवतमाळ शहरातील नागरिक उपस्थित होते. व्हिक्टोरिसच्या आकर्षक लुकमुळे उपस्थितांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आणि अनेकांनी ही गाडी घेण्याचा विचार बोलून दाखवला. उपस्थितांनी या नव्या एस यू व्हीच्या डिझाईन आणि वैशिष्ट्यांची प्रशंसा केली. कमी बजेटमध्ये लक्झरी फीचर्स असलेली ही गाडी. मारुती सुझुकीने लॉन्च केलेली व्हिक्टोरियस ही गाडी मारुती ब्रेझा आणि ग्रँड विटारा यांच्यामध्ये स्थान मिळवणारी एक mid size S U V आहे. कंपनीची ही प्रमुख कार मारुती सुझुकी अरेना शोरूममधून विकली जाईल. व्हिक्टोरिसची सर्वात मोठी खासियत म्हणजे केवळ साडेदहा लाखांपासून सुरू होणाऱ्या किमतीत आहे. यामध्ये फक्त पन्नास लाखांच्या गाडीचे फीचर्स देण्यात आले. टॉप एंड मॉडेलची किंमत बावीस लाखांपर्यंत जाते. मारुतीची ही पहिली कार आहे ज्यामध्ये Advance Driver Assistance System A D A S Level two हे आधुनिक सुरक्षा प्रदान करते. तीन व्हेरियंटमध्ये उपलब्ध असलेली ही गाडी अठ्ठावीस पॉईंट पासष्ट किमी लिटर इतके मायलेज देते, ज्यामुळे ती भारतातील सर्वाधिक मायलेज देणाऱ्या गाड्यांपैकी एक ठरली आहे. ही S U V mild hybrid petrol, strong hybrid petrol, strong hybrid आणि सी एन जी अशा इंजिन पर्यायामध्ये उपलब्ध आहे. व्हिक्टोरिसची रचना खास तरुण खरेदीदारांना आकर्षित करण्यासाठी मस्क्युलर आणि स्पोर्टी ठेवली आहे. तिचा आकर्षक बंपर आणि कनेक्टेड टेल लॅम्प सेटअप तिला एक वेगळा आणि खास लुक देतो. स्ट्रॉंग हायब्रिड व्हेरियंटमध्ये गोल्डन ॲक्सेंटसह ऑल ब्लॅक कॅबिन थीम मिळते. डॅशबोर्ड, सीट्स, डोअर पॅड्सवर लेदरेट फिनिश असून उच्च दर्जाची गुणवत्ता जपली गेली आहे. मारुती सुझुकी व्हिक्टोरिसला पाच स्टार सुरक्षा रेटिंग मिळालेली आहे. या गाडीच्या सर्व व्हेरियंटमध्ये सहा एअरबॅग्ज, ए डी ए एस सारखी सुरक्षा वैशिष्ट्ये स्टँडर्ड म्हणून दिली आहे. ही गाडी तिच्या सुरक्षतेसाठी ओळखली जाते. तीनशे साठ डिग्री कॅमेरा, हायपर कनेक्टेड तंत्रज्ञान समाविष्ट आहे. मारुती सुझुकी व्हिक्टोरिस मॉडेलमध्ये Dolby Atmos surround sound system उपलब्ध आहे. आपत्कालीन परिस्थितीत, जसे की अपघात किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदत मिळवण्यासाठी हे एस ओ एस बटन दाबून आपत्कालीन सेवांशी संपर्क साधू शकता. मारुती सुझुकीच्या व्हिक्टोरिस मॉडेलमध्ये स्वयंचलित टेलगेट म्हणजेच पॉवर्ड बूटची सुविधा उपलब्ध आहे. ही सुविधा मारुती सुझुकीच्या कारमध्ये पहिल्यांदाच देण्यात आली. जेव्हा तुमचे हात सामानाने भरलेले असतील, तेव्हा तुम्ही तुमच्या पायाच्या मागील बंपरखालील सेन्सरजवळ इशारा करून टेलगेट आपोआप उघडू किंवा बंद करू शकता. मारुती सुझुकीची नवीन एस यू व्ही व्हिक्टोरिसमध्ये पॉवर ॲडजस्टेबल आणि व्हेंटिलेटेड सीट्स उपलब्ध आहे. ड्रायव्हरसाठी आठ वे पॉवर ॲडजस्टेबल सीट मिळते, ज्यामुळे गरजेनुसार सीटची स्थिती सहज बदलता येते. व्हिक्टोरिसमध्ये पुढील दोन्ही सीट्स व्हेंटिलेटेड आहेत. यामुळे उष्ण हवामानात आरामदायी प्रवास करता येतो आणि घाम येत नाही. क्रूज कंट्रोल हे एक असे वैशिष्ट्य आहे जे गाडी चालवताना विशिष्ट वेग सेट करून तो कायम ठेवण्यास मदत करते. यामुळे लांब पल्ल्याचा प्रवास चालकाचा पाय ॲक्सिलेटरवर सतत ठेवण्याची गरज भासत नाही. मारुती व्हिक्टोरिसमध्ये पॅनोरामिक सनरूफ आहे, जे मोठे उघडते आणि व्हेंटिलेशन फंक्शनसह येते. हे सनरूफ कारमध्ये एक उत्कृष्ट दृश्य अनुभव देते. गाडीमध्ये असताना बाहेरचे आकाश पाहता येते, ज्यामुळे प्रवास आनंददायी होतो. व्हिक्टोरिसची ही विविध प्रकारच्या ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. ही नवी व्हिक्टोरिस खऱ्या अर्थाने मारुती सुझुकीच्या ताफ्यातील विजयी गाडी ठरणार यात शंका नाही.
अ, आज आम्ही इथं विक्टोरिसचा इनॉग्रेशन हे लॉन्चिंग आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत आणि ही गाडी खूपच चांगली अशी गाड़ी है. ये गाड़ी में जितने भी फीचर्स है, वो सब ऑडी और बड़ी जो महंगा गाड़ियां हैं, उसमें जो फीचर्स है, वो सारे के सारे फीचर्स ये गाड़ी में है और कॉस्ट वाइज भी ये बहुत कम है और इसका जो एवरेज है, वो भी बहुत अच्छा है. और आपको मालूम है कि मारुति का जो सर्विस है, वो बहुत अच्छा है. पूरे इंडिया में कहीं पे भी चले जाओ तो जैसे बजाज का सर्विस सब जगह मिलता है, वैसे मारुति का भी सब जगह मिलता है. और मारुति के रीसेल के लिए तो कोई डाउट ही नहीं है. अगर आपको किसी भी दिन उसको सेल करना है तो मारुति आधी रात को बिक जाती है. इस और दूसरा एक है कि ये जो गाड़ी है, वो मेक इन इंडिया है.
गाडी छान आहे. मी सी एन जीमध्ये ही गाडी घेतलेली आहे. म्हणजे सी एन जी मॉडेलमध्ये बूट स्पेस वगैरे खूप छान आहे. लुक पण नवीन आहे, डिफरंट आहे आणि नवीन कलर्समध्ये पण अवेलेबल आहे. तर मी एक्सटर्नल ब्ल्यू कलरची गाडी अ, सध्या हे केलेली आहे, बुक केलेली आहे.
आज आम्ही इथे विक्टोरियस गाडीच्या लॉन्चिंगसाठी आलो होतो. गाडी बघितल्यानंतर एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं. गाडीचे सर्व फीचर्स आणि कलर हे बघितल्यानंतर स- जो कोणी बघेल त्याची इच्छाच होऊन जाईल की ही गाडी घ्यायला पाहिजे. माझी सुरुवात मारुतीपासूनच झाली आहे. मी सुरुवातीला मारुती एट हंड्रेड वापरली, त्याच्यानंतर प्रत्येक मॉडेल मॉ मारुतीचेच वापरले आहे आणि आता ही गाडी बघितल्यानंतर माझी खरोखर प्रामाणिक इच्छा होत आहे की ही गाडी आपण घ्यायला पाहिजे.
तीन फ्युएल व्हेरियंटमध्ये अवेलेबल आहे, हायब्रिड, पेट्रोल आणि सी एन जी. हायब्रिड म्हणजे बॅटरी आणि पेट्रोल दोन्ही याच्यावर चालते.
पेट्रोल मतलब प्युअर पेट्रोल आणि सी एन जी व्हेरियंट आहे, ज्यात पेट्रोल आणि सी एन जी दोन्ही चालतात. याचं हायब्रिड व्हेरियंटचं जे मायलेज आहे, company specified A R A I प्रमाणे अठ्ठावीस पॉईंट पासष्ट किलोमीटर प्रति लिटरला आहे. हा यावेळेला पंधराशे सी सी गाडीमध्ये इंडियात उपलब्ध कोणतीही गाडी यात सगळ्यात जास्त आहे. मारुतीची जी टॅगलाईन आहे ना, "कितना देती है", उसमें मेन इम्पॉर्टंट फीचर दरवेळेला कस्टमर विचारतो की सर, याचा मायलेज किती आहे? तर अठ्ठावीस पॉईंट पासष्ट आणि इंडियात यावेळेला उपलब्ध कोणतीही गाडी यात सगळ्यात जास्त.
मारुतीचं हे नवीन आलेलं मॉडेल व्हिक्टोरिस अतिशय सुंदर. आजपर्यंत मारुती कंपनीने अशा प्रकारचं मॉडेल काढलेलं नाही. त्याचं डिझाईन इतकं सुंदर आहे की पाहिल्यानंतरच त्याकडे आपण आपलं मन आकृष्ट होऊन जातं. अतिशय सुंदर असं हे मॉडेल आज पाहण्यासाठी आम्ही आलो आणि खरोखरच ती गाडी घेण्याची इच्छा होऊन राहिली. वेगवेगळ्या अतिशय चांगल्या कलरमध्ये सुद्धा ही गाडी या ठिकाणी उपलब्ध आहे.
काफ़ी कॉम्पिटिटिव एज विक्टोरिस ने लाया है. मारुति ने पहली बार इतना प्राइस रेंज में फर्स्ट टाइम एक एस यू वी लॉन्च किया है, जिसके फीचर्स तो अनमैचेबल है, अनबीटेबल है. प्राइसिंग भी बहुत अट्रैक्टिव है और माइलेज अट्ठाईस का माइलेज is unbelievable. वो प्राइस रेंज में अगर अट्ठाईस का माइलेज है, it's unbelievable.
आज मारुती सुझुकीने एक नवीन गाडी लॉन्च केली आहे, विक्टोरिस गॉट it all. He G tagline आहे गॉट it all, ही विक्टोरिस एक अशी गाडी लॉन्च झाली आहे ज्यात आजपर्यंत कोणत्याही गाडीत कोणतेही फीचर्स जे होते ते सगळे एका गाडीत टाकले आहे. म्हणून त्यांनी ही टॅगलाईन टॅगलाईन दिली गॉट it all. यात एडास टू लेवल टूचं, यात three sixty degree surround sound Dolby Atmos सोबत, automatic openable tail gate, heads up display, यात अलॉय व्हील्स, यात ऑटोमॅटिक ट्रान्समिशन सोबत, hybrid, petrol, C N G, हे सगळं त्यांनी एकाच गाडीत दिलंय. आणि यात सगळ्यात विशेष कसं सर, आज ही जी गाडी लॉन्च होत आहे याची किंमत इतकी कमी ठेवली आहे की ही गाडी स्टार्ट होते साडेदहा लाख शोरूम कॉस्टहून, त्याला ऑन रोड कॉस्ट पकडली तर बारा लाखापासून आणि ही जाते अप टू नाईन्टीन लॅक्स किंवा बावीस लाखापर्यंत ऑन रोड पकडली तर. या बारा लाख ते तेवीस लाखच्या मधात कस्टमर्स आपल्या सोयीप्रमाणे, आपली रिक्वायरमेंटप्रमाणे गाडी सिलेक्ट करू शकतात. त्यांना काय काय रिक्वायरमेंट आहे, कोणते फीचर्स पाहिजे, कोणते फीचर्स नाही पाहिजे ते सगळ्यात. आणि विशेष म्हणजे यात कोणतीही गाडी घेतली, म्हणजे तुम्ही बेस मॉडेलपासून घेतला किंवा टॉप एंड मॉडेल घेतला, सगळ्या याच्यात सिक्स एअरबॅग येतात. याची भारत एन कॅप रेटिंग जे आहेत, फाईव्ह स्टार सेफ्टी रेटिंग आली आहे. ग्लोबल एनकॅप रेटिंग, जे जी एन कॅप म्हणतो, तिथेही फाईव्ह स्टार आली आहे. म्हणजे ही सध्याच्या परिस्थितीत इंडियातली सगळ्यात जास्त सेफ कार म्हणून अं, ओळखली जाणार आहे. यात जेस्चर कंट्रोल टेलगेट मी तुम्हाला सांगितलं, front ventilated seats, six way electronically control driver seat, एवढे सगळे फीचर्स त्यांनी दिले आहे. आणि अं, फक्त कम्पॅरिझनसाठी मी तुम्हाला सांगितलं, ऑडीची एक गाडी येते क्यू थ्री किंवा मर्सडीजची एक गाडी येते जी एल ए, हे दोन्ही गाड्या पन्नास लाखाच्या वर आहेत. यात जे जे फीचर्स आहेत ते सगळे फीचर्स यांनी या सोळा सतरा लाखाच्या गाडीत दिले आहे. म्हणजे पन्नास लाखात जे तुम्हाला मिळतात, त्या मर्सडीज आणि ऑडी यांची ब्रँड इमेज, ब्रँड व्हॅल्यू सोडली तर बाकी सगळे फीचर्स तुम्हाला इथे या विक्टोरिस गाडी, जी मारुती सुझुकीने आज नवीन लॉन्च करत आहे, लॉन्च केली आहे, त्यात मिळतात.
Hindi Marathi city news.